डी एफ सी uh, सी भारत सरकारचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे त्या ज्यामुळे ठाण्यातली uh, सत्तर ते ऐंशी टक्के हेवी ट्रॅफिक uh, बनवणार आहे आणि ती रेल्वे uh, मार्गे जाणार आहे त्यासाठी आपल्याला पालावा ब्रिज जुना पालावा ब्रिज आपल्याला uh, पाडणं आवश्यक आहे त्याची हाईट वाढवायची आहे त्यासाठी uh, ट्रायल रन म्हणून आपण सात आठ आणि नऊ ह्या तीन दिवस तो ब्रिज बंद करणार आहोत त्यानंतर त्या ठिकाणची आपल्याला जी ट्राफिक आहे ती डायवर्ट करणार आहोत एक तर ती ट्रॅफिक आपण जुन्या ब्रिजमध्ये पैकी एक जो ब्रिज आहे त्याच्यावर डायवर्ट करणार आहोत जाणाऱ्या ब्रिजवर आणि जी पालावा सिटी आणि कासारियो यांना डोंबिवलीकडे जे जाणार आहेत त्यांना तिकडे न जाता त्यांनी पुढे जाऊन देसाई नाक्याच्या पहिले एक आपण युटर्न क्रिएट केलेला आहे त्या यु टर्न घेऊन त्यांनी जो नवीन पलावा ब्रिज आहे त्या ब्रिजवरणं त्यांनी कल्याण आणि डोंबिवलीच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे त्या, त्या दरम्यान आपण तीन दिवस पूर्णपणे हिवी ट्रॅफिक रात्री सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत त्या ठिकाणी हिवी ट्रॅफिक पूर्ण आपण बंद करणार आहोत बाकी ज्यांना त्या ठिकाणी प्रचंड ट्रॅफिक जाम होण्याची दाट शक्यता आहे त्यामुळे डोंबिवलीकरांनी ज्यांना मुंबईला नवी मुंबईला जायचं असेल तर त्यांनी खारेगाव त्यांनी मोठागाव मानकोली खारेगाव मार्गे मुंबईला जावं ज्यांना नवी मुंबईला जायचं आहे त्यांनी कटाई नाका खुनी रोड खुनी रोडवरनं सिमेंट तळवजा रोड, रोड मार्गे त्यांनी नवी मुंबईला जावं कमीत कमी, कमी लोकांनी ह्या मार्गाचा वापर करावा जेणेकरून आपण ट्रॅफिक अन्समध्ये अडकणार नाही धन्यवाद